शेळ्या उगा पा- गडी ठेवलाय दोन तीन शेळ्या ते आपल्यासारखं शेतकरी कशाला लागत हे बघ, हे बा, दहा रुपयाचा खेळा रुपये.
नाही गड्यावर होईना.
तर भाई इकडल्या लोकांची बघा खाण्याची आपल्या. तर भाई सकाळ सकाळचा चहा विशाल भाऊच्या दुकानावर घेतला. तर भाई आता आली कार आपली. तर भाई आम्ही अर्ध्यात पण नाही आलो आता, कारण बराच वेळ राहिला इकडे जायला समोर. आणि थोडा वेळ लोकेशन पहा कुठला आहे बघा लोकेशन. टावर तुम्हाला माहीत असेल कुठला आहे. आता कमी मार लागेल का? तर भाई आता आला नाश्ता,
पोट्याची सोय करली म्हणा.
पहिले पोट पूजा.
पोट्याला आलो ना, पोटाची सोय झाली म्हणा आता.
चालू ना कडीवर रट्टा.
हे चालू आहे कडीवर रट्टा.
तडीवर रट्टा.
म्हणजे आता आता काच उघडीच व्हायला लागली माझ्या.
तर भाई डबल एकदा चहा आला, सट खाल्लं टट झालं. खाण्यापिण्यात नो कॉम्प्रोमाइज, सट खायचं तट राहायचं.
हे गाव आहे कोटा, इथं जागी झाला म्हणा.
तर गाईस चारशे नव्वद बिल झालं आमचं.
काहीच नाही झालं, काहीच नाही झालं म्हणा. हो, चला. नाही, आधी नाही. चला काय उपसून राहिलं राजा. हो. उघड आता.
तर गाईस आणि अर्धा सफर राहिला आमचा जायचा. आता तर जेवण वगैरे झालं मस्त.
पाय भरतेच म्हणून आदर पाय
बस. हाय गाइस, मैं किनूट की बबली बात कर रही हूँ. तू मेरे को पहचान नहीं का म्हणायचं?
हाय हाय असं वाजवायचं, हाटला जायचं.
कसं मामा?
हाय हाय हाय.
गाणं लाव तू, गाणं लाव आता आडमट.
अरे नको रे, तू दुसऱ्याच्या चॅनल गाणी.
काय?
तर भाई आता आलो भोकर फाट्याला. इथून किती लांब आहे?
हा?
इथून किती लांब आहे?
इथून आणखीन सत्तर किलोमीटर आहे.
घर बी एवढे एवढे
सत्तर किलोमीटर आहे का?
नांदेड चाललोय भाऊ.
तर भाई इथून अनेक सत्तर किलोमीटर आहे म्हणून आपण कोण्या गावाला चाललो?
माया माया
आणि त्याच्यात काय व्हिडिओ शूटिंग झाली काय? होय, त्याच्यात व्हिडिओ शूटिंग झाली काय?
हा
ते ते व्हिडिओ शूटिंग नको ते आपण फक्त पाट्याचे आहे की नाही? जरा घेऊन ये.
तर भाई भोकर फाटा भाई पोहोचलो आता इथं. गाडीला गाडी पार्किंग मध्ये लावली, पैसे वगैरे दिले त्याला, निघालो होतो तिकडे. तर भाई हे माळेगावचा बैल बाजार.
एवढंच आहे म्हणे त्या लेडीला
कोण आले सातशे रुपये लावून तुम्ही लावा लावा शेळीला सातशे रुपये देऊन असं बकरी लावतो. कोणी लावला शेतकरी एकाने तेही मग गांड भरू असेल उगाच शंभरला मरायला.
एखादी लावते. मी सांग का, गड्या सोयऱ्या गड्यावर सगळा धंदा होतोय, शेळी कोंबड्याचा होत नाही, म्हशीचा होतोय.
बघा आता. हा होतंय.
तर भाई अशी बोली लागायली तशी
फक्त पंचावन्न
बघा फक्त तुम्ही.
तुका भुजवायला का मग
पंचावन्न हजार म्हणायला दोस्त होते.
पंचावन्न हजार.
हे बघा कसा आहे तो.
नाही एकदा तिऱ्यानं
तर तुम्हाला असं व्हिडिओ मध्ये वाटत असेल भयानक भरपूर जत्रा भारी भरली. बघा हा कसा आहे.
ते ते एवढं ते उपाशी होतो म्हणून असं भकाड्या दिसायला ते
हे मागे व्हिडिओ मध्ये आलत ना.
हे ना
बीड जिल्ह्यात बकळ आहे.
तर मित्रांनो असं बघायचं होतं खूप असं खूप भारी आहे.
लांब कानाचे लांब कानाचे हे असे बघ.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा
आधी काही शेळ्याचे
आणि भरपूर राहिलं खूप काही दाखवायचं.
त्याचं थोबाड आहे की ना असं चेंबूर
इकडं कुत्रे पण आहेत, असं नाही की कोणतंच काही नाही म्हणून. इकडे कुत्रे पण आहेत, तुम्हाला दाखवतो बघा.
अकरा पर्यंत आपल्याला नोंदणी पूर्ण करायची आहे. अकराच्या नंतर कोणी नोंदणी घ्यायची नाही.
हे बघा कुत्रे पण आहेत.
अकरा पर्यंत आपल्याला नोंदणी पूर्ण करून लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करायचा आहे.
आपल्या इकडे गावात हिंडतात असे कुत्रे.
चला, रिंगण क्रमांक दोन मध्ये देवणी गट मादी वासरे नोंदणी सुरू झालेली आहे. रिंगण क्रमांक एक मध्ये स्टेजच्या समोर उजव्या बाजूला
मांजरं पण आहेत मित्रांनो, हे बघा
नरगट देवणी नरगट अदात दोन दात चार दात सहा दात.
मांजरं कुत्रे.
कुत्रे मांजर काय काय आपले गावठी कुत्रे आहेत इकडे, आपल्या गावात राहणारे.
ते कसं आहे उच्च बघ डाळा
लम सडक आहे बघा.
आणि इकडे लक्ष द्या, आपल्या उजव्या बाजूच्या शेडमध्ये रेबीज लसीकरण सुरुवात केलेलं आहे.
तर भाई इकडे घोडे पण आहेत.
ज्यांच्या श्वानांना रेबीजचं लसीकरण करून घ्यायचं आहे त्यांनी या उजव्या बाजूच्या शेडमध्ये
नाचाय
श्वान पालकांनी रेबीज आणि सेवन इन वन
गोल्डन राहिली की घोडे आवरतच नाही, त्या गोपच पळते घेऊन,
तर भाई घोडे पण आहेत इकडं, घोडे कुत्रे मांजर.
सेवन in one लसीकरण सुद्धा उपलब्ध आहे आणि मोफत आहे. त्याच्यामुळं.
म्हणून तसे करायला.
लाल कंधारी नरगट नोंदणी संपलेली आहे, अभिनंदन. चला पंधरा मिनिटात आपल्याला नोंदणी पूर्ण करायची आहे. सर्व गटप्रमुखांना विनंती आहे, लवकरात लवकर आपल्याला जजिंग सुरू करायची आहे. चॅम्पियन काढायचा आहे, त्याला वेळ जाणार आहे.
तर भाई इकडं अशी भारी जत्रा भरली, खूपच मजा आली. म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर प्रकारचे आहे की नाही कुत्रे.
सर्व गटप्रमुखांना कृपया सूचना आहे.
करला का
ये साडेसहा, साडेसात, साडेसहा, साडेपाच.
तर भाई जत्रेमध्ये हिंडू हिंडू भाऊ म्हणजे खूपच कंटाळा येत होता आणि मगाशी कारमध्ये येता येता एकदा जेवण केलं होतं हाटलावर थांबून सन्या आणि हिंडू हिंडू लय कंटाळा आला म्हणून सन्या काय केलं, आपल्याला गजानन पांडे पण भेटला आणि जेवण करून सन्या घ्यावं म्हटलं होतं.
मटन थाळी लावत आहे.
मटण थाळी नाही, साधं जेवण आहे. हे बघा सगळेच जण जेवत होता. तर याच्यानंतर बी आपलं जत्रा भरपूर हिंडायचं आहे मित्रांनो.
साधा आपलं शाकाहारी चांगला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.